नमस्कार मंडळी, गटारी स्पेशल संडे स्पेशल मी आज बनवत आहे लॉलीपॉप. तर लॉलीपॉप कसे बनतात ते मी तुम्हाला दाखवते रेसिपी. तर हा आहे आपला गरम मसाला आणि हा लॉलीपॉप मसाला आहे जो की सगळ्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, सगळीकडे भेटतो. आणि लिंबू घेतलेला आहे, तर कोणी दही पण टाकू शकतं, तर मी लिंबू टाकते. तर पहिलं प्रथम आपण आहे ना लिंबू पिळून त्याच्यावरती टाकायचं सगळीकडे. लिंबाने थोडंसं आंबटपणा येईल, चांगलं लागते टेस्ट. आणि हे जे घेतले मी अंड फेटून ते पण टाकायचे. आणि हा पूर्ण मी एक पाक अर्धा किलो चिकन आहे, तर हे पाकिट अर्धा किलोसाठीच आहे, तर हे पूर्ण मी पाकिट त्याला टाकते. आणि हा गरम मसाला आहे, तर तुम्ही तिखट खात असाल तर तिखट मिरची पावडर पण टाकू शकता. आता मी अद्रक लसूण पेस्ट टाकते. हा जो मसाला आहे मच्छीसाठी पण वापरला जातो, चिकन लॉलीपॉपसाठी पण वापरला जातो, पनीरचं पण करू शकतो आपण आणि सोयाबीन पण फ्राय करू शकतो. हिना टिक्का मसाला आहे, सगळीकडे उपलब्ध दुकानामध्ये भेटतो हा मसाला, रेडीमेड आहे. हा जर मसाला टाकला तर कोणतंच काही टाकायची गरज नाही, पण आपल्याला जर एक्स्ट्रा काय टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो. मी जसं की गरम मसाला टाकलेला आहे, लाल मिरची पावडर पण टाकणार आहे आणि हळद टाकते मी थोडीशी आता, आणि चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आणि हा जो मसाला आहे माझा घरची लाल मिरची पावडर आहे ती टाकते मी. ह्याच्यामध्ये दही पण टाकू शकता तुम्ही, पण मी दही नाही टाकलेले कारण मी लिंबू टाकले म्हणून. तर आता हे पूर्ण मी आता असं मिक्स करून घेते आणि मॅग्नेट करायला ठेवते की चांगलं एक दीड तास तरी चांगलं मुरलं पाहिजे पूर्ण ते. मंडळी, हे जे मी चिकन अर्धा किलो लावून ठेवलं होतं मॅग्नेट करायला दोन तास लावून ठेवलेलं आहे. तर आता मी तळायला घेणार आहे. त्याचं त्याच्या पहिलं मी हे चिकन खात नाही, मी व्हेज खाते म्हणून मी पनीर तळून घेणार आहे, म्हणजे की जेणेकरून हे तेल माझं खराब नाही झालं पाहिजे नॉनव्हेजचं, म्हणून मी पहिलं हे तळून घेणार आहे पनीर. कारण चिकनचं मी खात नाही, म्हणजे नॉनव्हेज खात नाही, म्हणून मी माझ्यासाठी पनीर तळते. सेम तोच मसाला लावलेला आहे, पण अंड नाही टाकलेलं, की चिकनच्या ह्याच्यात अंड पण टाकलेलं, पण ह्याच्यात मी अंड वगैरे टाकलेलं नाही आहे. तेल पण आपलं चांगलं मस्त गरम झालेलं आहे.
तर तुम्ही पण व्हेजमध्ये असं पनीर का हे करू शकता, खाऊ शकता तळून, मस्त लागतं. मी नेहमी अशी बनवत असते. ज्यावेळेस आमच्याकडे हे लॉलीपॉप बनवतात तर माझ्यासाठी पनीर किंवा सोयाबीन मी असं तळून खात असते. गरम झालेलं आहे, याच्यात मी पनीरचं अगोदर तळून घेतलं, त्याच्यामुळे तुम्हाला तेल असं वाटत असेल. आता मी ह्याच्यावर तळायला टाकते लॉलीपॉप. चांगलं तेल एकदम कडक गरम करायचं, चांगले आपले कडक लॉलीपॉप बनतील. जेवढे बसतील तेवढे टाकते आता मी. मस्त असे आपल्याला कडक बनवायचे. कलर वगैरे तर मस्त आलेला आहे. ह्याच्यात आपण कलर वगैरे टाकलेला नाही, कारण त्याच्यात मसाल्यामध्ये कलर असतो, त्याच्यामुळे आपल्याला कलर वगैरे पण टाकायची गरज नाही. जर आपल्याला मसाला न टाकता बनवायचा असेल तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि मैदा हे टाकून पण बनवू शकतो आपण. पण आता रेडीमेड मसाला भेटतोय, त्याच्यामुळं काय आपल्याला इझी पडतंय हे बनवायला. आणि हॉटेलमध्ये गेलं तर भरपूर पैसे लागतात एक घ्यायला गेलं तर, त्याच्यामुळं. आणि घरी पण एवढी मोठी माणसं आहे तर एवढं सगळ्यांना पोटभर कुठे भेटणार, त्याच्यामुळे म्हटलं आता चला आपण घरीच बनवूया, म्हणून घरी बनवायला घेतलंय. आणि म्हटलं आता घरी बनवतं तर तुमच्यापर्यंत पण रेसिपी पोहोचवावी म्हणून व्हिडिओ काढलेला आहे, तर नक्की सगळ्यांनी बघा. आणि ह्याला वेळ लागणार, लगेचच तळून तर होणार नाही, चांगलं कमी जास्त गॅस करून भाजा तुम्ही पण. आपले लॉलीपॉप तयार झालेले आहेत बघा, मस्त असे खूप छान. भंडारी आवडले का तुम्हाला?
हो.
आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि सगळे तसेच मी तळून घेणार आहे. बघा किती छान मस्त झालेले आहेत आपले लॉलीपॉप तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत आणि त्याच्यासोबत आहे हिरवी चटणी. गटारी स्पेशल आणि संडे स्पेशल आज आमचं आहे हे जेवण लॉलीपॉप. या मंडळी जेवायला.